आज आपण बनवणार आहोत अगदी पौष्टिक आणि अगदी चविष्ट असं वरण, ते म्हणजे मोरिंगाचं वरण. मोरिंगाचं वरण म्हणजे शेवग्याच्या झाडाचे पानांचं वरण बनवणार आहोत आपण. एकदम चविष्ट लागतं, भातासोबत खावा, चपातीसोबत खावा, एकदम चविष्ट लागतं, लवकर होतं.
आपल्याला एका कुकरमध्ये घ्यायची आहे ही डाळ. तुरीची डाळ घेतलेली आहे मी, एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. त्याला चांगल्या प्रकारे आता आपल्याला धुवून घ्यायचं आहे. त्याला आपल्याला डाळीला चांगल्या प्रकारे आपल्याला असं धुवून घ्यायचं आहे. दोन ते तीन वेळेस डाळीला धुवून घ्यायचं, म्हणजे डाळ एकदम आपली जी आहे ते स्वच्छ होऊन जाते. आणि थोडा पण मध्ये कचरा वगैरे राहिलेला असेल तर ते कचरा राहत नाही. दोन ते तीन वेळेस आपल्याला डाळीला धुवून घ्यायचं आहे. हे बघा, एकदा धुवून झालेली आहे. आता डबल आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी. आणखीन एकदा चांगल्या प्रकारे डाळ अशा हातात घेऊन हे चुरगायचं, साल्ट वगैरे जे काही असतील ना ते निघून जातात, थोडे पण मध्ये राहत नाहीत. आणि आपलं वरण जे आहे मोरिंगाचं वरण खूप छान होतं, खूप टेस्टी पण लागतं. डाळीपासून इथवर यायला पाहिजे पाणी. डाळीपासून आपण चेक केलं तर इथवर आले, डाळ आपली छान अशी शिजते. आता कुकरचं आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि याच्या आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्यात आणि गॅस चालू करायचा आता आपल्याला. हे बघा, गॅस मी चालू केलेला आहे. आता याच्या आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या चांगल्या प्रकारे काढून घ्यायच्या आहेत. डाळ एकदम चांगली आपली शिजली पाहिजे. वाटलंच ते एक आगाव पण काढू शकतो शिट्टी आपण, जेव्हा डाळ शिजत नसेल तर एखादी आगाव शिट्टी काढायची, जेणेकरून डाळ आपली चांगली शिजते. तसंच आपल्याला कांदा जे आहे ते आपल्याला कट करून घ्यायचा आहे. एकदम मोठ्या साईजचा नाही ठेवायचा आपल्याला तो कांदा. तुम्हाला अशा प्रकारे जास्त बारीक पण नाही, जास्त मोठा पण नाही, असा करून घ्यायचा आहे. करून घेतलेला आहे मीडियम साईजचा. इथे शेवग्याच्या झाडाचे कवळे पाने घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि लसूण घेतलेला आहे. लसूणला आपल्याला बारीक ठेचून घ्यायचे. तर बघा, इथे आपलं कुकरची शिट्टी पूर्ण अशी हवा गेलेली आहे. आता कुकर काढूयात आपण. बघा, आपली डाळ पूर्ण प्रकारे शिजलेली आहे. आता डाळीला चांगल्या प्रकारे आपल्याला घोटून घ्यायचं आहे. असं रवीने चांगल्या प्रकारे घोटून घ्यायचं आहे. बघा, डाळ आपली चांगल्या प्रकारे मस्त शिजली, जेणेकरून ही अशी छान अशी अं घोटून हे करत आहे मी, घोटत आहे पूर्ण.
हे बघा, आता याच्यात थोडं थोडंसं पाणी टाकत टाकत आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण प्रकारे आपल्याला डाळ घोटून घ्यायची. जास्त पातळ पण करायची नाही, जास्त घट पण करायची नाही आपल्याला हे डाळ. तर आता आपल्याला ह्या डाळीमध्ये काय करायचं आहे, थोडं थोडंसं पाणी टाकत डाळ आपल्याला पूर्ण घोटून घ्यायची आहे. एकदा जास्त पाणी टाकायचं नाही, तर ते वरी वरी पाणी येईल आणि ते डाळ चांगली पण नाही वाटणार आणि त्याला टेस्ट पण त्याची जाणार आणि वरणाची जे तर्री यायची असते ते तर्री पण नाही येणार वरणाला. थोडं थोडंसं पाणी टाकून घोटून घ्यायचं आणि गरम पाणी मध्ये टाकायचं नाही. खूप जण गरम पाणी टाकतात, मध्ये गरम पाणी टाकायचं नाही. गरम पाणी टाकल्याने वरणाला पटकन उकळी येते आणि त्या वरणाला तरी येत नाहीये. सो खूप जणांचे प्रॉब्लेम असतो की तरी येत नाही. सो हे असतो की त्यांनी गरम पाणी टाकतात. गरम पाणी नाही टाकायचं, थंड पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि हे डाळ अशी घोटून घ्यायची, जेणेकरून हे आपलं वरण जे आहे त्याला उकळण्यासाठी थोडा टाइम लागला आणि खालचा मसाला जास्त तो वर येतो तरी येते लगेच. सो आज तुम्हाला दाखवते मी तरी कशी भारी येते ते. सो बघा आता हे चांगल्या प्रकारे मस्त असं आपलं हे डाळ अशी घोटून झाली. आता याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्याची आहे थोडीशी हळद. हळदीने छान असा वरणाला आपल्या कलर येतो आणि हळद टाकून मस्त असं घोटून घ्यायचे, येलो येलो एकदम छान असा कलर येऊन जाईल. सो तेल ठेवलेलं आहे वरणासाठी मी कढईत, कशामध्ये पण तुम्ही करू शकता. मी असं मोठंवालं जे आमचं वरणाचं जे पातेलं असतं गावामध्ये सरासरी असे पातेल्यामध्येच वरण करतात भांड्यामध्ये. सो त्याच्यामध्ये आता टाकायचं आहे आपल्याला तेल. अं, एवढं तेल टाकायचं की आपला कांदा जो आहे ते चांगल्यामध्ये परतायला पाहिजे, तेवढं त्याच्यानुसार मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे आपल्याला आणि त्याच्यात टाकायचं आहे आपल्याला लसूण. लसूण चांगल्या प्रकारे आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. आणि लसूण हे बघा असा लगेच फ्राय झाला ना, याच्यामध्ये आपल्याला लगेच ऍड करून घ्यायचा आहे कांदा. कांदा ऍड करायचा मध्ये. कांद्याला चांगल्या प्रकारे आपल्याला असं परतवून घ्यायचंय. आणि कांद्यासंग आपलं मेन इन्ग्रेडियंट सॉरी कढीपत्ता, आपल्याला आता कांदा परतला की याच्यात टाकायचा आहे. आता लगेच मी कढीपत्ता टाकून घेते. लसूण टाकला की लगेच टाकायचा, पण लक्ष नाही राहिलं मला. सो कांदा टाकल्यानंतर हे चांगल्या प्रकारे फ्राय करायचा. आता आपलं मेन इन्ग्रेडियंट टाकायचं आहे मध्ये, ते म्हणजे हे शेवग्याच्या झाडाची पानं, moringa जे म्हणतात त्याला. हे सगळे पाने टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. आपण वरण जेव्हा आपण टाकतो, हे डाळ जेव्हा टाकतो याच्यामध्ये, तेव्हा आपण नंतर आपण टाकू शकतो हे, पण मी आधीच टाकलेलं आहे जेणेकरून थोडंसं हे तेलामध्ये परतलं जाईल आणि छान याची टेस्ट येईल. हे बघा छान मस्त कसं तडतड तडतड आवाज येतोय ना, तो खूप छान मस्त असा फ्राय होते हे. खूप हेल्दी आहे हे.
टेस्टी पण लागतो, असं नाही की याची चव वगैरे कडवट वगैरे लागतं तसं नाही. हे जोपर्यंत तडतड बंद होत नाही वाजणं तोपर्यंत त्याला आपल्याला परतत राहायचंय. सो आता मस्त हे परतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ऍड करायचे टोमॅटो. टोमॅटो टाकून मिक्स करून घ्यायचे आपल्याला याला. आपल्याला थोडीशी हळदी, थोडंसं मिरची पावडर, म्हणजे आपल्याला चवीनुसार जशी आपल्याला टेस्ट लागते की जसं तिखट लागतं आपल्याला तसं त्याच्यानुसार. Then चवीनुसार मीठ ऍड करायचे मध्ये. मिठाने कधी पण कांदा किंवा दुसऱ्या ज्या भाज्या असतात ज्या आपण फ्राय करतो त्या पटकन फ्राय होतात. त्याला मिक्स करून घ्यायचे. आणि गावामध्ये ही रेसिपी खूप जण ट्राय करतात, खूप जण खातात. गावामध्ये अशा भाज्या वगैरे खूप जण ट्राय करतात, खूप छान लागतं. करायची आहे आपली डाळ. डाळ चांगल्या प्रकारे मिक्स करून त्याच्यात डाळ टाकायची, गॅस फुल करायचा. आणि तरी याची एक ट्रिक सांगते मी तुम्हाला. पळी काढून घ्यायची, हलवायचं नाही आपल्याला याला. आणि गॅस फुल करायचा. जोपर्यंत ते साईडने उकळी येत नाही ना तोपर्यंत त्याला असंच ठेवायचं, हलवायचं नाही, ढवळायचं नाही, काहीच करायचं नाही. तरी ऑटोमॅटिकली आता बघा कशी येते ती. मी व्हिडिओ चालू केला, व्हिडिओ थोडासा पण स्किप असा केलेला नाहीये. सो तुम्ही बघा मी न हलवता कशी तरी येते त्याच्यावरती आता. सो आता आपल्याला या स्टेजवरती अशी नॉर्मल उकळी आली की लगेच त्याच्यात टाकून घ्यायची, ॲड करून घ्यायची आपल्याला कोथिंबीर. ते कोथिंबीर मी कट करून घेतली होती. सो हे कोथिंबीर मी टाकून घ्यायची पूर्ण. कोथिंबीर टाका, कोथिंबीरने खूप छान टेस्ट येते, स्किप करू नका कोथिंबीर, नसेल तर काही हरकत नाही. बघा यार मस्त तरी आली, कसलं भारी दिसतं आहे ना आपलं वरण. आणखीन थोडीशी साईड उकळी आली की आपण याला हलवू शकतो थोडंसं. सो हे बघा इथे साईड उकळी चालू झाली ना, आता आपण याला हलवू शकतो, कारण आता वरण पूर्ण गरम झाले. आता नॉर्मली जास्त ढवळायचं नाही याला, उगं नॉर्मली एकदा असं फिरून घ्यायचं आणि टेस्ट करून बघायची वरणाची. सो हे बघा आपलं वरण कसलं भारी रेडी झाले, तरी पण मस्त आलेली आहे, छान आली तरी. टेस्ट करायचं, मीठ वगैरे जे कमी जास्त असेल ते बघायचं. आणि आपलं वरण असं एकदम रेडी झालेलं आहे.
वा, एकच नंबर. जसं पालकाचं वरण असतं ना तशी टेस्ट देतं सेम हे. खूप छान लागतं रेसिपी, नक्की ट्राय करा. आणि आता याची प्लेटिंग करूयात.
तर आपलं मी हे वरण भातासोबत सर्व केलेलं आहे, तुम्ही कशासोबत पण सर्व करू शकता. आणि तुम्ही हे वरण कधी ट्राय केलेलं आहे का किंवा तुम्हाला हे वरण कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.